मला याचा आनंद होतोय की फारच अल्पावधीत, म्हणजे सोळा सतरा वर्षात तुम्हाला मित्रत्वाचं महत्त्व कळलं. कारण आम्ही आमच्या सर्व्हिसच्या छत्तीस वर्षानंतर भारत विद्यालयामध्ये गेट टुगेदर केलं, त्याचे साक्षीदार आमचे मदने सर आहेत. मात्र तुम्ही सोळा सतरा वर्षामध्ये एकत्र आलात, याचा अर्थ असा की तुम्ही आमच्या पुष्कळ पुष्कळ पुढे आहात. आणि मी इथे आलो, गाडीहून उतरताच तुमचं एक गीत पाहिलं की वनव्यात मित्र गारव्यासारखा. इथं शुभदानी तेच म्हणलं आणि विनोदनीही तेच म्हणलं. म्हणजे तुम्हाला कळलेलं आहे की संसाराच्या गोडव्यामध्ये गुंतलेला असताना काही काळानंतर होणारी वाताहत आणि त्या वाताहतीनंतर आपल्याला आधार देणार कोण असतं, तर तेही तुम्हीच सांगितलं, मैत्री मैत्री मैत्री. मैत्रीचं नातंच इतकं श्रेष्ठ आहे मित्रांनो की मी मागं लहानपणी एक नाटक पाहायला गेलो होतो, सख्खे भाऊ पक्के वैरी. हे कसं काय म्हणलं मी सख्खे भाऊ पक्के वैरी? कारण आम्ही आमच्या घरामध्ये फार प्रेमानं वागायचो लहानपणी. मात्र मला नंतर कळलं की कोण्या एका भावाने मित्रत्वाचं नातं किंवा एकदम सौहार्दाचं नातं ठेवण्याचा प्रयत्न केला तरी त्यामध्ये कुणीतरी एकामध्ये स्वार्थ निर्माण होतो आणि ते एकमेकाचे दुश्मन होतात. मात्र मैत्री ही अशी असते, मैत्रीतल्या भांडणामध्ये सुद्धा गोडवा असतो मित्रांनो. मैत्री ही अतिशय अतिशय पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा असते. आणि ह्या इथे तुम्ही जे एकत्र आलात यामध्ये मला अतिशय विशेषत्वानं सांगावंसं वाटतं की ही पितृसत्ताक आपली इथली पद्धती असताना, पुरुषप्रधान संस्कृती असताना या जमलेल्या ज्या आमच्या आज मातृदिनानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्यावर पहा, सासू सासरे आणि त्यांचे मिस्टर यांचं बंधन असताना वेगवेगळ्या प्रवृत्तीचे असतात ते तीन व्यक्ती काय, त्यांच्यावर जरूर प्रेम करा तुम्ही. मात्र त्यांनी तुम्हाला संधी दिली येथे जमण्यासाठी. खरंच तुम्ही येथे जमलेल्या ज्या मुली आहेत तुम्ही भाग्यवान आहात आणि तुम्ही भाग्यवान आहात म्हणून त्यांची भरपूर सेवा करावी अशी माझ्या गेजगे सरांनी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही करताय सेवा म्हणूनच तुम्हाला येथे येण्यासाठी परवानगी मिळालेली आहे.
मित्र हो, मी पाहतोय काही व्यक्ती रिटायर झालेल्या, कोणीच मित्र नाही तो लवकर म्हातारा झालेला आहे, अतिशय वेगानं म्हातारा झालेला आहे. हां, आणि मित्र कुणाला असतो पहा, थोडीशी त्याग करण्याची वृत्ती पाहिजे. माणसामध्ये त्याग करण्याची वृत्ती असेल, प्रेम जर वाटत राहिला तर त्याला प्रेम भरपूर मिळत असतं. हे तुम्ही लक्षात ठेवून सतत तुम्ही तुमची मैत्री जपावी असं मला मनापासून वाटतं. मला आनंद वाटला की तुम्ही तुमचं गेट टुगेदर ठेवला असताना माध्यम म्हणून आम्हाला निवडलात, त्याबद्दल खरंच आम्ही तुमचाही आभार व्यक्त करतो. म्हणजे आपल्या गुरुंना सुद्धा तुम्ही विसरलेलं नाही आणि आमच्यामध्ये सुद्धा अतिशय सकारात्मक ऊर्जा प्राप्त झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही तुमचं मित्रत्व जास्तीत जास्त टिकवावं, वाढवत जावं. याला काही लागत नाही. आपल्यातले जे षटविकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, हे आपल्याला छोटं करत असतात. तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर निश्चित आपल्यामध्ये थोडीशी जर त्यागभावना ठेवली, त्यागमय वृत्ती ठेवली तर आपण निश्चित मोठे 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 होतो. मोठं होणं म्हणजे काय? अतिशय मोठी बिल्डिंग असणं म्हणजे मोठं होणं का? काहीच नाही. आपल्याला खरोखर प्रेमानं धावून येणाऱ्या व्यक्ती, संकटकाळी आपल्यावर हात ठेवणाऱ्या ज्या व्यक्ती असतात, ही जी कमाई आहे ही कमाई फार मोठी असते. तुम्ही केव्हाही उमरग्याला आलात तर आवर्जून ओळख काढत माझ्याकडे या. मी मोठ्या रस्त्याला राहतोय. येथे जर पाहिलं तर मला वाटतं आपले पुजारी सर आणि माने सर हे या शाळेचे आधारस्तंभ होते आणि त्यांच्यानंतर सर्वात जास्त सेवा करणारा इथं मी आहे. छत्तीस वर्ष सेवा केली. माझं घर फार छोटं आहे, पण मला वाटत नाही छोटं आहे म्हणून. माझ्यासोबत तिथले शिक्षक आहेत बरेच काही. वरी चढायला त्यांना बराचसा त्रास होतो. त्यांच्या मुलांनी त्यांना वरी कुठेतरी एक रूम दिलेली आहे, चढता चढता ते हैराण होतात काय. तर मित्र हो, भौतिक सुविधा मिळाल्या म्हणून आनंद प्राप्त होतो असं काहीच नाही. तुम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करत आहात. कोण नोकरी करत असेल, कोण समाजसेवा करत असेल, कोण आईची सेवा करत असेल. मोठ्यांची सेवा निश्चितच करा, आईवडिलांची सेवा जरूर करावी, कारण त्यांच्यामुळेच आपण जग पाहतोय. आणि वैभव वैभव म्हणजे तरी काय, हे सर्व सोडून आपल्याला पंचतत्वात विलीन व्हायचं आहे. म्हणून नेहमी आपण इतरांना आटोकाट प्रयत्न कर केला पाहिजे की प्रेम देण्याचा.
ढाई अस्कर ढाई अक्षर प्यार के म्हणलं, याच्यामध्ये सर्व काही समा समाविष्ट झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही इतरांशी सात्विक निरपेक्ष प्रेम करत राहा. कोणी एखादा तुम्हाला वैरत्वाने जरी पाहत असेल तर तुम्ही त्यांच्याशी प्रेमानं वागा. निश्चितच आज नाही उद्या तो सुद्धा तुमच्याशी आपलंसं होईल, हे निश्चित सांगतो मी. तुम्ही सर्वांनी आम्हा सर्व गुरुवारांना येथे बोलवून यथोचित सत्कार केलात, मला आनंद वाटला. आणि विशेष म्हणजे तुमच्या जीवनकाळामध्ये तुम्हाला सर्वांनाच आता मुलं मुली झालेले असताना सुद्धा मी तुमच्याकडे पाहत असताना सर्वजण निरोगी दिसताय. सर्वजण, हां, सर्वांचं स्वरूप, स्वरूप म्हणजे शरीराची मांडणी बांधणी, तर ही बांधणीसुद्धा विस्कळीत झालेली नाही. तुम्ही तुमच्याकडे लक्ष देताय हे विशेष आहे. कारण आपलं शरीर जर चांगलं असेल तरच आपण सेवा करू शकतो इतरांची. तर तुम्ही ते सांभाळलेलं आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आपल्या आरोग्याकडे लक्ष दिल्यानंतर इतरांना प्रेमानं जर पाहिलात तर तुम्हाला सर्वच गोष्टी प्रेम होतात. तस तर सर्वात महत्त्वाचं प्रेम, इतराकडनं जर प्रेम मिळत राहिलं आणि प्रेमासाठी त्याग केला पाहिजे. त्याग करत राहिलात तर निश्चित प्रेम मिळत राहील. मी एवढं या प्रसंगी येथे बोलतो आणि आमचा यथोचित सत्कार केल्याबद्दल मी पुनश्च तुम्हा सर्व मुलांचे येथे लहान आहात तर पण मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द येथे संपवतो. जय हिंद, जय हिंद.
मित्रमैत्रिणींनो, ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो कार्यक्रम सुरूही झाला आता आणि संपतही आल्यासारखं वाटतं आणि सगळं कसं असं स्वप्नांसारखं वाटतं. जे एवढ्या दिवसापासूनच आपण ग्रुपवरती करत होतो चॅटिंग वगैरे सगळं असं आता खरंच स्वप्न आहे की काय असं वाटत आहे. आपण हा कार्यक्रम का केला बरं? गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या शास्त्रांनी जेव्हा बाळ जन्माला येतं, चालायला लागतं, बोलायला लागतं, जेव्हा आपण बाळाला शाळेत घातलं जातं तेव्हा गुरूंचं हे श्लोक शिकवलं जातं. हा श्लोक का शिकवायचा की ज्यावेळेस आपण मोठे होत, आता मोठे झालेलो आहोत, उंच आकाशात भरारी घेत आहोत, हे सगळं आपलं गुरुजनांमुळेच. ज्यावेळेस प्रत्येकांना हा सांगावंसं असं वाटतं, सर आम्ही एवढे आकाशात उंच भरारी मारतोय, शिकलेलो आहोत, पण हे सगळं तुमच्यामुळे हे झालेलं आहे. आता जेव्हा बघा, जेव्हा एखादा पंतप्रधान बदलतो किंवा जेव्हा एखादा आमदार खासदार बदलतो तेव्हा आपण काय म्हणतो, माजी आमदार किंवा माजी खासदार असं म्हणत असतो. पण शिक्षक हे असे आहेत की ते रिट आपण कधी शिक्षकांना रिटायर शिक्षक किंवा माजी शिक्षक असं म्हणत नाही, कारण शिक्षकांचं स्थान हे विद्यार्थ्यांच्या हृदयात असतं. आ, एकच मिनिट. खरंच आई वडिलानंतर जर कोणी आपल्याला आपल्याला खरंच आयुष्याचा आकार देण्याचं काम करत असतील तर ते आपले गुरुवर आहे. आणि ही अशी वस्तू आहे की आपल्या घरानंतर जर आपल्याला ज्ञानामृत पाजण्याचं काम करत असेल तर ती आपली शाळा आहे. सर, आम्हाला वाटायचं की आम्ही लवकर मोठे व्हावं आणि कॉलेजला जावं, पण खरं सुख तर आपल्याला लहानपणीच होतं. मला खरंच सांगायला मी खरंच खूप नशीबवान आहे. ह्या शाळेत मीच नाही तर माझे आजोबा, आजी, माझी आई, मी आणि माझे मिस्टर, कारण मला इथंच आलूरला दिलेलं आहे, कारण त्या मिस्टरांचं पण सातवी ते दहावीपर्यंतची ही शाळा आहे, म्हणून मला खास बोलण्याचा योग आहे. म्हणून मी हिला म्हणलं की शुभदाला मी आज सांगेन की मी खूप नशीबवान आहे, कारण ही पिढी जी आहे हे सगळे ह्या शाळेतून शिकलेले आहेत, आजोबांपासून ते माझ्या मिस्टरांपर्यंत. माझ्या मुलीची इच्छा होती की मम्मी तू बोलली पाहिजे, म्हणून मी थोडीशी तयारी आणि थोडंसं मनोबल घेऊन आलेली आहे. आयुष्याच्या वाटचालीत आम्ही सगळे स्थिर स्थावर झालेलो आहोत. आयुष्याच्या वाटचालीत आम्ही सगळे स्थिर स्थावर झालेलो आहोत, तरी शाळेचे कुठले तरी ऋण आपल्यावरती आहेत ही भावना सतत मनात असते. आयुष्याच्या धावपळीत पुन्हा एकदा आम्ही हरपून गेलो. आयुष्याच्या धावपळीत पुन्हा एकदा आम्ही हरपून गेलो. पुन्हा एकदा शाळेत जायचं खरंच का विसरून गेलो. नोकरी व्यवसाय नाती गोती या साऱ्यात आम्ही गुरफटून गेलो. नोकरी व्यवसाय नाती गोती या साऱ्यात आम्ही गुरफटून गेलो. पुन्हा एकदा शाळेत जायचं खरंच का विसरून गेलो. अजून एक गंमत सांगायची म्हणलं तर जरा फॅमिलीमधून आहे, माझ्या मुलींबद्दल आहे. आम्ही मी जेव्हा माझ्या मुलीला शिकवत असते तेव्हा माझे मिस्टर पण तिथंच असतात आणि ते म ते पण काही असं शिकवताना थोडंसं चुकलं विकलं तर मला विचारतात की तुला कोणी शिकवलेलं आहे. मी त्यांना विचारते तुम्हाला कोणी शिकवलेलं आहे, ते म्हणतात तुला ज्यांनी शिकवलंय त्यांनीच मला पण शिकवलेलं आहे. त्यामुळे म्हणतात ती मुलगी म्हणते की पप्पा मम्मीचं बरोबर असतं मग तुम्ही का शिकले नाहीत तसं. असं थोडंसं गमतीचा भाग वेगळा असला तरी ख-, आज जीवनामध्ये आम्ही जे फेस करतोय ते ह्या शिक्षकांमुळे धैर्य हे वगैरे आलेलं आहे. ते गंमत झालं. शेवट करते मी. पुन्हा एकदा लहान व्हावे पाठीवरती दप्तर घ्यावे, पुन्हा एकदा लहान व्हावे पाठीवरती दप्तर घ्यावे, पुन्हा वाटे शाळेत जावे आणि जगण्याचे सोने व्हावे. खरंच या शाळेला खूप मिस करतोय आम्ही. जरी इथं आम्ही पाचवीला ए बी सी डी शिकलो असलो तरी आता आम्ही इंग्लिश मिडियमला टीचिंगचं काम करतोय ते या सरांच्या ह्याच्यामुळंच. आता जरी लहान मुलगा आहे म्हणून मी दोन महिन्यात दोन वर्षाचा ब्रेक घेतलेला आहे. आम्ही इंग्लिश मिडियमचे सी बी एस ई पॅटर्नचे शिकवतो ते या, आम्ही पाचवीला जरी ए बी सी डी शिकलो असलो तरी आज आम्ही सेमी आणि semi C B S E पॅटर्नला teaching करायचं काम करतोय. हे ह्या शाळेचं ऋण कधीच फेडता येत नाही असं मला वाटतंय आणि मी इथंच फुल स्टॉप घेते.
पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सॉरी सर, खूप उशीर झालेला आहे, पण सर ही संधी आम्हाला गमवायची नाही आहे, कारण अठरा वर्षानंतर ही संधी आलेली आहे, त्यामुळे ही संधी आम्हाला गमवायची नाही. तर थोडा वेळ आमच्या तुमच्यासोबत तुम्ही सहन कराल अशी अपेक्षा करतो. सर ॲक्च्युली थोडं आता थोडं नर्वस पण आहे आणि एक्साइटमेंट पण आहे. नर्वस या गोष्टीचं आहे की अठरा वर्षानंतर बोलतोय आणि एक्साइटमेंट याच गोष्टीचं आहे की अठरा वर्षानंतर त्या व्यक्तीसोबत बोलतो ज्या त्या अठरा वर्षापूर्वी बोलायचो. म्हणजे परिपाठ जेव्हा व्हायचा तेव्हा शालेय परिपाठ असायचा, आपला एक क्रम असायचा की सुविचार, सुविचार स्पष्टीकरण, दाबाभूत घटक. तेव्हा जाधव सर आत्ताचे मुख्याध्यापक आहेत, त्यांनी आम्हाला भाषण लिहून द्यायचे आणि ते भाषण आम्ही दिवस रात्र आरशासमोर बसून पाठ करायचो आणि पाठ करून येऊन इथे जेव्हा स्टेजवर बोलायचो त्याच्यानंतर आम्हाला बक्षीस मिळायचे. मला दोनदा बक्षीस भेटलं होतं, एकदा सुरेश सराकडनं आणि एकदा गेजगे सराकडनं दहा हजार रुपयाचे बक्षीस भेटलं होतं. तर खूप आनंद झाला होता. त्याच्यानंतर ना जेव्हा हे झालं, आता जेव्हा शाळेमध्ये आलो तर एक गोष्ट जाणवली की आपण जेव्हा आई वडिलांकडनं शाळा शिकलो आणि बाहेर पडलो, बाहेर आईवडिलांकडनं आपल्याकडे जे संस्कार झाले स-, ब-, पा-, पाच वर्ष सहा वर्ष अशापर्यंत, त्याच्यानंतर आपण शाळेमध्ये आलो. शाळेमध्ये आल्यावर आपल्याला जे संस्काराचे ज्ञानकडू पाजले गेले ते आपले शिक्षक आहेत, गुरु गुरुवर्ग आहेत, त्यांच्यामुळे आपण आज काही जे काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज आपल्या बॅचमध्ये पाहायला गेलं तर काही लोक इंजिनियर आहेत, काही लोक डॉक्टर आहेत, काही लोक आर्मीमध्ये आहेत, काही लोक स्वतःचे व्यवसाय करतायत, काही लोक शेतकरी आहेत. सो असा अनेक क्षेत्रामध्ये ते जे काही करत आहेत त्यासाठी जे आपल्याला संस्कार दिले, जे आपल्याला ते धैर्य दिले मनामध्ये, कारण आपण जेव्हा, अ, आपल्या इथलं शाळा गावातलं जे काही शिक्षण संपून बाहेर जातो वेग, अ, मोठ्या शहरामध्ये, तेव्हा आपल्याला असे अनेक अशा प्रकारचे विविध लोक भेटतात की ज्यांच्याकडून आपल्याला वेगवेगळे अनुभव भेटतात की जे लोक कसे आहेत, त्यांचा स्वभाव कसे आहेत, त्यांच्यामध्ये आपण कसं मिक्स व्हायचं. कारण आपण इथे जिल्हा परिषद आणि मराठी मीडियममधून आपले इंग्लिश खूपच त्या टायमाला तसं तेवढी आपण घाबरायचो, कारण आपलं इंग्लिश थोडं let start झालं पाचवी नंतरनं. पण तरीसुद्धा आपलं इंग्लिश सुधारण्याचं जास्तीत जास्त श्रेय मी गेजगे सरांना देतो, कारण गेजगे सरांचं मला आठवतं, गेजगे सर स्वतः रीडर आणायचे पाचवी सातवी, आणि ते दररोज पाच शब्द दहा शब्द पाठ करायला लावायचे आणि ते शाळेमध्ये जाऊन डेली म्हणावं लागायचं, नाहीतर मग त्यांना पनिशमेंट असायचे. त्याच्यामुळे ते इंग्रजी भाषेबद्दलची आवड लागायची. त्याच्यानंतर त्यांनी वर्कबुक द्यायचे, ते वर्कबुक फिल करण्यामुळे ते एक अलग प्रकारचं इंग्लिश वाद्यामध्ये एक, अ, आपुलकी जाणवायला लागली आणि त्याच्यामध्ये खूप फायदा झाला. जेव्हा हे करून जेव्हा सायन्समध्ये जेव्हा गेलो आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेलो तर तेव्हा जे आमचे कम्युनिकेशन कम्युनिकेशन स्किल पाहून तिथले लोक म्हणायचे की तू कुठून आला, तेव्हा खूप अभिमान वाटायचं की मी मराठी शाळेमधून आलेलो आहे, मी जिल्हा परिषद शाळेमधून आलेलो आहे. सो ते सांगता एक खूप अभिमान वाटायचं. त्याच्यानंतर ना आता हे गेट टुगेदर घ्यायचं आमचा उपक्रम गेले लास्ट तीन वर्षापासून चालू होता. खूप प्रॉब्लेम आम्ही फेस केले, म्हणजे खूप प्लॅन झाले, कॅन्सल झाले. कोणाचं दिवाळी म्हणायचे, कोण म्हणायचे एप्रिलमध्ये म्हणायचे, मुलींचा प्रॉब्लेम असायचे की आमच्या मुलांच्या शाळेचा प्रॉब्लेम आहे, मुलं म्हणायचे सुट्टी नाही भेटत, असे अनेक वेळा आमचे प्रॉब्लेम शेड्यूल रिशेड्यूल झाले. मग फायनली आम्ही ठरवलं की आता यावेळेस मे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये करायचाच.
गेले तीन महिन्यापासून म्हणजे सर्व सर्व वर्ग मित्र आणि मैत्रिणी एवढा साथ भेटला. त्याच्यानंतर आम्ही एक कार्यक्रम आज मॅनेज करू शकलो. आणि सगळ्यात आनंद मला या गोष्टीचा वाटला की जेव्हा आम्ही सरांना फोन केलो की सर आम्ही आमच्या बॅचचा गेट टुगेदर ठेवला आहे, सर पण तेवढं उत्सुक उत्स्फूर्तपणे आम्हाला रिप्लाय दिला, अरे तुम्ही मग तुम्ही आम्ही नक्की येणार. म्हणजे आनंदाने त्यांचा जे आनंद आमच्या प्रती बघून ते आम्हाला खूप आनंद वाटायचा की त्यांना पण तेवढंच आमच्याकडनं अपेक्षा आहेत, त्यांना पण आम्हाला त्यांना भेटायची जेवढी इच्छा आहे त्यांची पण तेवढीच इच्छा आम्हाला भेटायला आहे असं वाटलं. सो ते खूप भारी वाटलं. बाकी जे मगाशी स्टार्टिंगला सरांनी सांगितलं की आपल्या बॅचमधून आता ग्रुप बनवला आपण, शंभर लोकांचा ग्रुप बनवला, आज गेट टुगेदर संपला, उद्या उद्यापासून निवांत नाही व्हायचं. तर आपण जे सरांनी आयडिया सांगितलं ते आयडिया आपण म्हणजे चंदन सरांनी सांगितलं की गेट टुगेदर फक्त मेळावा करण्यासाठी किंवा मित्रमैत्रीण बसवण्यासाठी, तर ह्याच्यातनं काहीतरी सामाजिक उपक्रम किंवा आपल्या गावातील काही गरजू विद्यार्थ्यांना किंवा बाकी कुठल्याही गोष्टीमध्ये जिथे काही गरज असेल तिथे आपण नक्कीच कॉन्ट्रीब्यूट करू. त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करूया. म्हणजे एक जॉईंट अकाउंट काढू, प्रत्येकजण जॉबमध्ये आहेत, काहीतरी कॉन्ट्रीब्यूट ते करू शकतात. आणि वर्ष अतिरेक व्यतिरेक जेवढा काही अमाऊंट आपल्या अकाउंटमध्ये जमा होईल, जॉईंट अकाउंट जे असेल त्या अकाउंटाचा आपण आपल्या शाळेमध्ये कोणाच्या गरज असेल तर त्यांच्या शिक्षणाचा करू किंवा बाहेरही आपण भरपूर गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी तो पैशाचा आपण वापर करू. सर ह्याची हमी देतो सर, ह्याची सुरुवात आम्ही आजपासून घेतो सर, ह्याची तुम्हाला ग्वाही देतो. बाकी बोलायचं खूप आहे, पण ते म्हणतात ना की स्टेजवर आल्यावर ते गोंधळून जातं की नेमकं काय बोलायचं काय नाही ते सुचत नाही. पण ते ते सर धन्यवाद आणि सगळ्यांना खूप खूप आभार की तुम्ही एवढ्या उन्हामध्ये आलात आणि आमचा कार्यक्रम गोड बनवून घेतलात. So thank you sir. आणि सर मी पुण्यामध्ये आहे आणि गेले दहा वर्ष आय टीमध्ये काम करतो.
होते, रुपनूर सर होते. माझ्या बाबतीत घडलेल्या काही घटना तुम्हाला सांगतो. तीस पर्यंत पाढे पाठ होते, पण एकोणीस, एकोणतीस आणि नऊ हे पाढे पाठच होत नव्हते. आणि नेमकं सर तेच पाढे विचा-, विचारायचे वर्गात येऊन आणि आम्हाला जमायचंच नाही. माझ्यासारखे असे दोन चार होते न ज्यांना ते जमायचंच नाही आणि तिथं अडकायचो. त्याच्यानंतर त्यामध्ये <clears throat> विविध गुणदर्शनाचा कार्यक्रमसुद्धा अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी व्हायचा. आणि या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये माननीय गेजगे सर यांचा बहुमूल्य असा सहकार्य आम्हाला त्यावेळेस लाभलं, मार्गदर्शन लाभलं. ते स्वतः लिहायचे, ते स्वतः लेखन करायचे, नाटक लिहायचे आणि त्या नाटकामध्ये म्हणजे मला एक एक पात्र आठवतो सर, म्हणजे व्यक्त कसं व्हायचंय हे ते स्वतः समजावून दा-, सांगायचे की ह्या पात्रात हे असं बोलल्यानंतर हे असं प्रकट होईल. आणि त्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी अजून सुद्धा मला लक्षात आहेत आणि तुमचं लिखाण मला आ-, अजून सुद्धा लक्षात आहे, कारण तुम्ही लिहिलेले बरेचसे गीत मी बाहेर सादर केलेले, जे की जळकोटमध्ये वगैरे केशवाड सरांसोबत, अ, आम्ही गेल्यानंतर तिथं गीत सादरीकरण केलं होतं. तर त्यांचासुद्धा आणि त्यांचा वारसा म्हणून आणि त्यांच्याकडून शिकलेलं म्हणून मी थोडंफार काहीतरी लिहायचं सुरुवात केलेलं आहे.
ते सगळं मार्गदर्शन तुमचं आहे सर, आणि तुमच्याकडूनच आपण सुद्धा काहीतरी लिहू शकतो याची प्रेरणा भेटली. खरं तर अचलेर नगरीचा इतिहास आपण बघायला गेला तर इतिहासच एकदम धगधगता इतिहास आहे, कारण आपल्या अचलेरमध्ये बरेचसे असे स्वातंत्र्य सैनिक होऊन गेलेत आणि या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्या अचलेरमधून सुद्धा बलिदान गेलेलं आहे जाधवांचा. याचा विसर न होता त्या इतिहासात इतिहासाला साक्ष ठेवून आणि त्या स्वातंत्र्य सैनिकांनी ही संस्था उभी केली आणि असा असा उज्ज्वल असा इतिहास आपल्या अचलेर या नगरीला लाभलेला आहे. आणि त्याच इतिहासाचे साक्षीदार आणि त्याच इतिहासाचे पाईक बनून आपण पुढं आपल्या शाळेचा नावलौकिक आणि आपल्या गावाचा नावलौकिक, आपल्या बॅचचा नावलौकिक व्हावा असं काहीतरी करा ज्याच्याने सर्वांचाच नावलौकिक व्हावा आणि आपल्या शिक्षक वृंदाचा सुद्धा नावलौकिक व्हावा. बोलण्यासारखं बरंचसं काही आहे, बरेचसे किस्से आहेत, आपण इथं बोलू नाही शकत आता कारण वेळ कमी आहे, बऱ्याचशा पोरांना पण बोलायचं आहे. आता याच्यानंतर अजून दोन तीन मुलं बोलणार आहेत, एवढं बोलतो मी, माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.
शेवटचा भाग आभाराचा. आभार व्यक्त करण्यासाठी आपल्या सर्वांसमोर मी उभा आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपणाला लाभलेले आदरणीय हन्नोरे सर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व गुरुजनांचं आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, आम्हा सर्व मित्रमैत्रिणींच्या वतीनं या ठिकाणी वैयक्तिक सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सध्या भारत आणि पाक हे युद्ध चालू आहे. आमचा एक मित्र अमोल गावडे, त्याची या ठिकाणी खूप यायची इच्छा होती, पण तो आला होता, पण त्या काही प्रसंगामुळे तो या ठिकाणी उपस्थित राहू शकला नाही, तो परत गेला. आत्ताच त्यानं व्हिडिओ कॉल केला होता. संकट कसं असतात की माणसाच्या आयुष्यामध्ये एकदा संकटाचा जर सामना घेतला की संकट पिच्छा सोडत नाहीत. सव्वीस अकराला सुद्धा एक हल्ला झाला आणि त्या ठिकाणी वास्तविक पाहता मला लिखाणाची सवय, वाचनाची सवय गेजगे सरांकडून मिळाली. कारण गेजगे सर गेजगे सरांचं गीत मला आजही आठवतंय. सीमेवरती पहारा ठेता, युद्धभूमीवर सदैव लढता, करुणी जीवाचं रान, वीरहो सारता आम्हा अभिमान. हे गीत आजही आम्हाला आठवतंय. ते गीत आम्ही विनोद, मी, आम्ही सर्वांनी म्हटलं होतं.
ते गीत आजही आमच्या स्मरणामध्ये आहे. आणि सर, त्या गीताच्या पार्श्वभूमीवर बलिदानाला मरण नसतं ही नावाची कविता सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर मी लिहिली होती आणि ती कविता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर या ठिकाणी मी सादर केली. या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, या देशाचे माजी ऊर्जा मंत्री माननीय नामदार सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी ती कविता वाचली, त्यांना खूप आवडली कविता. ती कविता तुम्हा सर्वांच्या समोर सादर करावं अशी माझी एक अपेक्षा आहे. सर्व सरांना विनंती करतोय की ती माझी एक कविता आहे, ती कविता सर्वांच्या समोर सादर करतोय. कृपया सर्व माझ्या मित्रांनी, माझ्या मै-, मैत्रिणींनी या ठिकाणी ऐकून घ्यायचे आहे. जिकडे तिकडे मरण सडा, जिकडे तिकडे मरण सडा आणि बेछूट गोळ्यांची बरसात होती. जिकडे तिकडे मरण सडा आणि बेछूट गोळ्यांची बरसात होती. आतंकाच्या अंधाराची ती एक भयान रात होती. गौरवाचा ताज जळताना, गौरवाचा ताज जळताना मायानगरी शहारली होती. नरीमनमध्ये गरीम शिरताना ओबेराची भिंत थरारली होती. सैतानाच्या सैतानाने देशाच्या काळजामध्ये थैमान मांडले होते. सैतानाच्या सैतानाने देशाच्या काळजामध्ये थैमान मांडले होते. निरपराध जीवांचे निष्पाप रक्त रस्त्या रस्त्यावर सांडले होते. रक्ताला चटावलेल्या लांडग्यांना, चाटाळ कुत्र्यांची शहीदांना सलाम करताना, त्या शहीदांना सलाम करताना माझे अनावर अश्रू ढळले होते. पण बलिदानाला कधीच मरण नसते, फक्त एवढेच मला कळले होते, फक्त एवढेच मला कळले होते, फक्त एवढेच मला कळले होते. आणि म्हणून सध्या युद्ध चालू आहे, या गोष्टी होत असतात. माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक सुखदुःख येत असतात. सरांनी, या गुरुजनांनी आम्हाला जे ज्ञान दिलं, आम्हाला जो धडा शिकवला, Rupnur sir, Thengil sir, Bhalke sir यापूर्वी म्हणाले होते की माझं इंटरव्ह्यू यांच्या वर्गावरती झालं आणि ही बॅच माझ्या कायम स्मरणामध्ये राहील. आणि मी या ठिकाणी आलो आणि आल्यापासून मी फक्त अँकरिंगचं काम करतोय. सर असं नाही आहे, तुम्ही अँकरिंगचं काम करता आणि अँकरिंगचं काम आणि माझ्या अँकरिंगमध्ये सुधारणा सुद्धा तुमच्याकडूनच झाली, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण माणूस अनुभवामधून शिकत असतो की माणसाच्या आयुष्याचा संदर्भ कधी कळलाच नाही. या सर्वांच्या समोर सांगतोय की मी या शाळेचा एक गुणवंत आणि माजी विद्यार्थी होतो असं म्हणायला काय हरकत नाही. प्रामाणिकपणाने या ठिकाणी स्पष्ट करतोय सर्वांच्या समोर. पण काही कारणामुळं, प्लॅटफॉर्म बिघडल्यामुळं, काही वाईट वळणामुळं म्हणा, चुकीच्या वळणामुळं आणि म्हणून मला एक आणखी एक कविता लिहावं लागली की संदर्भ आयुष्याचा. गेजगे सर, संदर्भ आयुष्याचा कवितेचं नाव आहे संदर्भ आयुष्याचा. माझ्या सगळ्या मित्रांनी लक्षात घ्यायचं आहे. संदर्भ आयुष्याचा कळलाच नाही की माझ्या संदर्भ आयुष्याचा कळलाच नाही, अर्थ जगण्याचा शोधित गेलो, सुगंध फुलांचा दरवळलाच नाही, नाग अंगणी फुलवीत गेलो. किनारा कधी गवसलाच नाही, किनारा किनारा कधी गवसलाच नाही, पुरात अश्रूंच्या वाहत गेलो, सांज कधी सापडलंच नाही, मैफली जखमांच्या सजवत गेलो. चित्र कधी साकारलंच नाही. केसी पाटील सर, सर आहेत का सर? चित्र कधी साकारलंच नाही, रेषा रेषा जुळवत गेलो, रेस कधी जिंकलीच नाही अमर, थकलेले घोडे पळवत गेलो. थेंब चांदण्याचा मिळालाच नाही, थेंब थेंब चांदण्याचा मिळालाच नाही, जहरी समुद्र पचवीत गेलो, रंगमंचावर पाऊल पडलंच नाही, चौरस्त्यावर जिंदगी नाचवीत गेलो. साथ कुणाची मिळालीच नाही, साथ साथ कुणाची मिळालीच नाही, संगती सर्वांच्या फिरवत गेलो, माणूस कुठे भेटलाच नाही, दुनियेच्या गर्दीला विचारत गेलो, दुनियेच्या गर्दीला विचारत गेलो, दुनियेच्या गर्दीला विचारत गेलो. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व शिक्षकांचं आम्हा सर्व मित्रमैत्रिणींच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. बराच वेळ झालेला आहे. अमरनं मला सांगितलं की शॉर्टकटमध्ये आभार प्रदर्शन व्यक्त कर, आणि म्हणून जास्त वेळ न घेता सर्वांचं कॉमन या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण आलात आमच्यासाठी वेळात वेळ काढून, त्याबद्दल सर्व मित्रमैत्रिणींच्या वतीनं पुन्हा एकदा आपला आभार व्यक्त करतो आणि.